नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आपल्याला रोजच असा प्रश्न पडतो की आज नाश्त्याला काय करायचे. आपल्या बायकांचा तर हा सर्वात मोठा प्रश्न आहे की नाश्त्याला काय करायचे आणि सर्वांना आवडेलही असे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सॉफ्ट स्पंजी अशी इडली, त्यासोबत नारळाची चटणी आणि एकदम चविष्ट असा सांबार. तर चला तर बघूयात आपण इडली कशी करायची ते. त्यासाठी इथे मी एक भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये मी 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आपले कुपनला जे तांदूळ येते तेच घेतलेले आहेत, कारण भारीच्या तांदळाची इडली आपल्याला पाहिजे तशी होत नाही आहे. तर 3 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या मापाने काही घेऊ शकता, तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर, पण मी फक्त 2 ते 3 माणसांसाठी करत आहे, त्यामुळे मी कमी घेतलेले आहे. तर ह्याला छान असे धुवून घ्यायचे स्वच्छ आणि 4 ते 5 तास असेच भिजवत ठेवायचे. आणि 4 ते 5 तासानंतर बघूयात छान असे मुरून तयार आहेत. तर त्याला आता मिक्सरमध्ये त्याचे एक बॅटर तयार करून घेऊयात. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत तांदूळ आणि डाळ, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याला छान असे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. जास्त बारीकही काढायचे नाही आहे, रवाळच काढायचे, म्हणजे आपली इडली जी आहे ती छान अशी मऊसूत होईल. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी सर्व बॅटर काढून घेतलेले आहे. तर अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळही नाही करायचे आणि जास्त घट्टही नाही करायचे. बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो की माझी इडली फुगत नाही आहे किंवा मऊसूत होत नाही आहे, तर त्यासाठी त्यामध्ये थोडेसे पोहे घालायचे, म्हणजे त्याने छान असे बॅटर फुलेल आणि आपली इडलीही छान मऊसूत होईल. तर इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि त्याला 2 ते 3 मिनिटे झाकून ठेवायचे आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आणि तेही बॅटर आपण इडलीच्या पिठामध्ये, सॉरी म्हणजे आपण जे बॅटर तयार केले होते इडलीच्या आणि डाळीचे त्यामध्ये घालायचे. तर आता मी त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेले आहे, थोडासा अर्धा चमचा खायचा सोडा घातलेला आहे. ह्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आणि आता ह्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपले बॅटर जे फुलेन ते आपल्या भांड्याच्या बाहेर येणार नाही. तर इथे मी मोठा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये सर्व बॅटर घालून घ्यायचे आणि ह्याला छान असे 1 ते 2 मिनिटे फेटायचे, एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचे, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये हवा जाईल आणि आपले बॅटर छान असे फुलेल.
आणि बॅटर जर फुलले तरच आपली इडली छान अशी मऊसूत होईल. तर बघू शकता मी 1 ते 2 मिनिटे त्याला छान असे फेटून घेतलेले आहे. आता झाकण लावायचे आणि घरामध्ये ज्या ठिकाणी असं गरम वातावरण असेल तिथे ठेवून द्यायचा डबा, म्हणजे गरमीमध्ये आपले बॅटर छान असे फुलेल. तर चला सकाळी बघूयात. अरे वा, छान असे बॅटर फुलूनही तयार आहे. तर बघू शकता किती छान असे फुललेले आहे. आता परत ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून आपल्याला जसे बॅटर पाहिजे तसे नॉर्मल करून घ्यायचे. आता बॅटर तर तयार आहे, तोपर्यंत आपण सांबारची तयारी करूयात. तर इथे मी अर्धा वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त घेऊ शकता. आता कुकरमध्ये तेल घालायचे, जास्त तेल घ्यायचे नाही कारण सांबारला तर्री नसते आणि त्यामध्ये तेलही जास्त वापरायचे नसते. तर तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, थोडेसे जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे तडतडले की त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं, म्हणजे कुणाला ॲसिडिटी होणार नाही. आता त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ताही छान असा होऊ द्यायचा तेलामध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी मधून कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या. मिरच्यांनाही छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे. मिरच्या तेलामध्ये परतवून झाल्या की आता त्यामध्ये कांदा घालायचा. कांदाही छान असा तेलामध्ये 1 ते 2 मिनिटे मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही बऱ्याचशा काही भाज्या घालू शकतात, कारलं वगैरे सोडून. त्यामध्ये बघा तुम्ही दुधी भोपळाही घालू शकता किंवा शेवग्याच्या शेंगा घालू शकता. तर माझ्याकडे भाज्या अवेलेबल नसल्यामुळे मी फक्त टोमॅटो आणि बटाटा घातलेला आहे. तर त्याला छान असे 2 ते 3 मिनिटे तेलामध्ये परतवून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाज्या ज्या आहेत त्या अर्ध्या तर आपल्या तेलामध्ये शिजून निघतील. तर त्याला छान असे परतवून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये मसाले घालूयात. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेले आहे आणि 1 ते 1.5 चमचा सांबार मसाला घातलेला आहे. सांबार मसाला आपल्याला तिखटापेक्षा थोडा जास्त घालायचा आहे, म्हणजे आपल्याला सांबारची चव तर लागली पाहिजे ना. तर त्यालाही छान असे परत मसाल्याला परतवून घ्यायचे भाज्यांमध्ये. तर भाज्यांमध्ये मसाले मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये थोडा आंबट तिखट गोड असा स्वाद तर आला पाहिजे ना, त्यासाठी इथे मी थोडासा गूळ घातलेला आहे. आणि त्यामध्ये आपण जी डाळ घेतली होती ती स्वच्छ अशी 1 ते 2 वेळा पाण्याने धुवून घेतली आणि नंतर ती डाळ घातलेली आहे. आता परत डाळीलाही नंतर 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचे.
जितकं जास्त वेळ तुम्ही परताल तेलामध्ये तितकी त्याला चव छान येते. तर आता त्याला परतल्यानंतर थोडी आंबट चव यायला पाहिजे म्हणून मी थोडीशी त्यामध्ये चिंच घातलेली आहे. तर चिंच घातल्यानंतर आता ह्यामध्ये गरम पाणी घालायचे, गार पाणी घालायचे नाही, कारण गार पाणी घातल्याने जी चव यायला पाहिजे ती येत नाही. आता त्याला मिक्स करून घ्यायचे, जास्त पाणी घालायचे नाही आहे, फक्त आपली डाळ आणि भाज्या शिजून निघतील इतकेच पाणी घालायचे. आता त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातले, परत त्याला मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला तर आपला सांबार होतोय तोपर्यंत इडलीची तयारी करूयात. तर इथे इडलीचे भांडे घेतलेले आहे मी. त्याला सर्व प्लेट्स ज्या आहेत त्याला छान असे अगोदर तेल लावून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपली इडली जी आहे ती भांड्याला चिकटणार नाही आणि लगेच निघेल. तर बघू शकता तुम्ही, इथे मी सर्व भांड्याला तेल लावून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये आपले इडलीचे जे बॅटर आहे ते जास्त घालायचे नाही आहे, कारण परत इडली फुगेल आणि परत ती भांड्याला चिकटेल वरच्या. तर थोडे थोडे घालायचे, म्हणजे आपली इडली दिसायलाही छान होईल, चिकटणारही नाही आणि शिजेलही छान. तर अशा प्रकारे मी सर्व भांड्यामध्ये इडलीचे बॅटर टाकलेले आहे. आता ह्याला 10 ते 15 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचे. तर चला आता इडली शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. कशाची तर चटणीची. माझी तर फेवरेट आहे, तुम्हालाही नारळाची चटणी आवडते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध नारळ घेतलेला आहे आणि नारळामध्ये आता 1 चमचा दही घेतलेले आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आता त्यामध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आणि छान अशी मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची त्याची. चला तर आपली नारळाची चटणीही तयार आहे. आता त्याला असा कडकडीत तडका देऊयात. तर त्यासाठी इथे तेल गरम झालेले आहे, तेलामध्ये मोहरी, जिरे आणि हिंग घालायचे. त्यानंतर लसूण घालायचा, लाल मिरच्या घातलेल्या आहेत 2 ते 3 आणि थोडासा कढीपत्ता. ह्याला छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि ह्या फोडणीने आपल्या चटणीची चव दुप्पट होते. तर आता हा तडका आपण चटणीमध्ये घालून घेऊयात. चला तर चटणीमध्ये घातलेला आहे, आपली चटणीही तयार आहे.
दिसते ना एकदम अप्रतिम, बघताच तोंडाला पाणी सुटणार. आणि आता सांबारही तयारच आहे. तर चला आता ह्याला मॅशरने मॅश करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपले जे भाज्या आणि डाळ आहे ते सर्व एकजीव होईल. चला आता सांबारलाही तडका द्यावाच लागेल ना. तर इथे मी भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे घालायचे, थोडेसे कढीपत्त्याची पानं घालायची, थोडंसं हिंग घालायचं आणि 2 ते 3 लाल मिरच्या घालायच्या. मी लाल तिखट घातलेले नाही आहे, कारण मी सुरुवातीलाही लाल तिखट घातले होते, त्यामुळे मला जास्त तिखट नाही आवडत. सो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता. इथे मी अर्धा चमचा सांबार मसाला घातलेला आहे. तर त्याला छान असे परतवून घ्यायचे आणि हा तडकाही सांबारमध्ये टाकायचा. चला तर सांबारलाही तडका बसलेला आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असे मिक्स करून घ्यायचे. तर सांबारही तयार आहे आपला. आता राहिलं तरी काय, फक्त इडली. चला तर इडलीकडे जाऊयात. जर तुम्हाला समजत नसेल मिनिटांमध्ये की आपली इडली किती वेळात शिजते, तर इथे चाकूने किंवा चमच्याने त्याला थोडं टोचून बघायचे. जर त्याला लागली तर समजायचे की आपली इडली शिजलेली नाही आहे आणि एकदम क्लीन जर आले तर समजायचं की इडली शिजलेली आहे. तर आपली इडली शिजून तयार आहे. आता त्याला बाहेर काढूयात. पण गार होईपर्यंत इडली भांड्याच्या बाहेर काढायची नाही आहे, कारण गरम जर काढली तर ती बरोबर निघणार नाही. तर इडली छान अशी गार झालेली आहे, काढून घेऊयात. मला तर असं वाटते कधी खाऊ आणि कधी नाही. तर बघू शकता तुम्ही, इडली आपली एकदम क्लीन अशी निघलेली आहे, भांड्याला काहीही लागलेलं नाही आहे, एकदम स्पंजी झालेली आहे, मऊसूद झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर तयार आहे आपली इडली सांबार आणि नारळाची चटणी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर एन्जॉय करा, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि तुमची इडली कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.